नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत लाडकी बहीण योजनेत 5 लाख महिला अपात्र, यादीत तुमचे नाव तपासा. लाडकी बहीण योजनेत 5 लाख महिला अपात्र, महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. लाडकी बहीण योजनेत या 5 लाख महिला अपात्र ठरल्या आहेत. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी महिला 2,30,000, 65 वर्षापेक्षा जास्त वयाच्या महिला 1,10,000, कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या महिला 1,60,000. नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी महिला, स्वेच्छेने योजनेतून माघार घेणाऱ्या महिला. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांचे स्पष्टीकरण. सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. योजनेविषयी माहिती. जुलै 2024मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेतील लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये थेट खात्यात दिले जातात. आतापर्यंत योजनेचे 7 हप्ते वितरित करण्यात आले आहेत. अपात्र ठरण्याची कारणे: संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असणे, वय 65 वर्षापेक्षा जास्त असणे, कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असणे, नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असणे, स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. अपात्र ठरलेल्या महिलांना वगळण्यात आले असले तरी पात्र महिलांना योजनेचा लाभ मिळत राहील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.